रामकृष्ण हरी. श्रीमंत वारकरी एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर अखिल विश्व वारकरी परिषद दौंड तालुका अध्यक्ष हरिभक्तीपरायण भागवताचार्य विश्वंभरजी महाराज वाळके आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत वारकरी संप्रदायाची सध्याची स्थिती काय आहे.
रामकृष्ण हरी. श्रीमंत वारकरी एक्सप्रेस या न्यूजवरती आज जो काही मला प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रये समागत्य तिष्ठं तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत भगवान पांडुरंग परमात्मा, अलंकापुरीचा राजा संत सम्राट ज्ञानराज माऊली, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असणारे संत जगद्गुरु तुकोबाराया आदी करून सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होतो. जो आज मला प्रश्न विचारला गेला की वारकरी संप्रदायाची सध्याची स्थिती काय आहे, गेल्या आठ महिन्यापासून वारकरी संप्रदायामध्ये जी हानी पोहोचलेली आहे, आर्थिक हानी नाही परंतु जी संप्रदायाची हानी झालेली आहे, भजन पूजन कीर्तन अनेक ही जी साधना आहे या साधनेमध्ये भरपूर असा विक्षेप झालेला आहे. याचं कारण वैश्विक महामारी, पूर्ण विश्व या वैश्विक महामारीने ग्रासलेलं आहे सध्या. आणि म्हणून सरकार मायबापाकडे आमची एवढीच प्रार्थना असेल की मायबाप आपण लवकर निर्णय घ्यावा. आम्ही सर्व वारकरी बंधूंनी आपल्या शासनाच्या नेम आम्ही सर्व पालन केलेले आहेत, म्हणून आमची प्रार्थना आहे की आपण मंदिर उघडावं, मठ उघडावेत, मंदिर उघडावेत.
मंदिरच का उघडावी अशी तुमची अपेक्षा आहे?
याचं कारण असं आहे, मंदिर का उघडावेत? साधं उत्तर आहे, जर तुमची फोर व्हीलर गाडी, टू व्हीलर गाडी प्रवास करत असताना पंक्चर जर झाली तर ती गाडी तुम्हाला कुठे न्यावं लागते? पंक्चरच्या दुकानामध्ये. म्हणजे एक विशिष्ट स्थानावरती तुम्हाला ती गाडी पोच करावी लागते. कशासाठी? हवा भरण्यासाठी. हवा तर पूर्ण विश्वामध्ये आहे, मग गाडी पंक्चरच्या दुकानात न्यायचं कारण काय? पंक्चरच्या दुकानात गाडी नेल्याशिवाय त्या गाडीमध्ये हवा भरली जाणार नाही. तसं आम्हाला पांडुरंगापाशी गेल्याशिवाय आम्हाला समाधान ते वाटणार नाही. सावळे रूप लावो डोळा, सहाच अठराचा मेळा, पदर लावणे दे खळा, नाममंत्रमाळा विष्णू सहस्र.
याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणलं, रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा. ग्रंथ वाचन करण्याने आनंद मिळतो. ग्रंथ हा प्रत्यक्ष भगवंत आहे, परंतु भगवंताची मूर्ती जी सावळी आहे ना, ती मूर्ती पाहिल्यानंतर काय आनंद वेगळाच चेहऱ्यावरती निर्माण होतो. म्हणून अशी आमची इच्छा आहे की मंदिर उघडावेत. अखिल विश्व वारकरी परिषदच्या वतीने विनंती आहे, लवकरात लवकर मंदिर उघडावेत, धार्मिक कार्य चालू व्हावं. या धार्मिक कार्यावरती अनेकाचं उपजीविका आहे. मंदिर नाही उघडलं तर मंदिराबाहेरचे जे काही दुकानवाले आहेत, फळवाले, फुलवाले, पेढे प्रसादवाले, यांचंही जीवन आज संकटामध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर प्रवासामध्ये देखील आपण पाहतो, प्रवास करणारी मंडळी बऱ्यापैकी वारकरी आहेत आणि म्हणून सरकारला विनंती आहे, आता आपण लवकरात लवकर दार उघडावं एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. जय जय रामकृष्ण हरी.
ओके.